नमस्कार, मी अर्चना, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं मनाभावापासून स्वागत आहे. आज गौरांच्या स्कूलमध्ये आहे येल्लो डे, तर म्हणून गौरांशने येल्लो कपडे घातले, बघू शकता तुम्ही. आजचा दिवस माझा कसा जाते हे मी तुम्हाला नक्की सांगते. पूर्ण आजचं माझं रुटीन दाखवते तुला. हाय काय,
हाय हाय.
नक्की कमेंटमध्ये सांगा गौरांश कसा दिसतो ते. आता मी त्याला स्कूलमध्ये
अरे हँडशेक.
नेऊन पोचवते.
हँडशेक.
अरे इथं बसूनच करू शकतो आपण. Very good.
तू कर.
हँडशेक.
असं नाही, असं आणि असं.
आता मी गौरांशला स्कूलमध्ये नेऊन पोचवते.
Yellow day, white day.
चला मग, आणि गौरांशला स्कूलमध्ये पोचल्यानंतर मी तुमच्या संगती बोलते.
आता आम्ही निघलो स्कूलला जायला. आता आम्ही स्कूलला जातोय. मम्मी घरी आली तर मम्मी तुमच्या संगती बोलणार. Bye bye.
Just घरी पोचली मी. आता माझे लादी भांडे काही मला कपडे धुवायचे आहेत हाताने, ते तुमच्याशी शेअर करते. जेवढं झालं तेवढं मी तुमचे शेअर करते. आज टीव्हीवाला येणार आहे. जुन्या घरी गेली होती, तिथं जे छत्री आहे डिश ते काढायसाठी बघायसाठी गेली होती, आहे का नाही आहे, पण आहे तिथं. मी ते बघायला गेली होती. आता तो टीव्हीवाला आला की त्याला घेऊन तिथं जावं लागेल, ते छत्री काढून इकडे यावं लागेल. एक गिलास पाणी घेणार आहे मस्त अन पिणार आहे. मी पर्स पण नाही काढलेली अजून. आता मी पर्स काढते तुमच्या देखता. पर्स मी इथंच ठेवत असते, चेअर यासाठी ठेवते की मला आता किती वाजले? आता 12:15 झालेले आहे, बघू शकता तुम्ही, 12:15 झाले. आता मला त्याला 2:30ला घ्यायला जावं लागेल. 2:30 म्हणजे माझे जेवढे कामं आहेत तेव्हा मला पटपट पटपट आटपून आटपून घ्यायला लागते. माझे हे कामं 12 वाजेलोकच होतात. लादी भांडे हे सर्व कामं माझे 12 वाजेपर्यंत होत असतात. पण काय झालं, मी तिकडे गेली ना बाहेर, थोडंसं काम होतं, तर म्हणून ते कामं आता राहिले, ते मी आता करून घेते. आणि मी आता आत्ताच गौरांशला स्कूलमध्ये सोडलं आणि आज त्याच्या स्कूलमध्ये येल्लो डे आहे. मग मी त्याला येल्लो डे पण आहे, फ्रूट डे पण आहे. बुधवारी त्यांच्या इकडे फ्रूट असते, कोणतं पण फ्रूट देऊ शकता तुम्ही. आणि मग मी आज त्याला बनाना दिला. त्याला बनाना खूप आवडते म्हणून मी त्याला बनाना दिला. मस्त येलो ड्रेस घातला. नक्की कमेंटमध्ये सांगा गौरांश कसा दिसतो ते. चला मग वेळ न दवडता पटकन आपल्या कामाला चालू करू.
कोणी हा गूळ मागवला. हा गूळ काळा आहे, या मोदकसाठी मागवलेला आहे. गौरांशला मोदक आवडतात म्हणून. चला मग, माझं काल पार्सल आलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. फ्रीज ऑर्गॅनिझम घेतलेलं आहे मी, भाज्या हे ते ठेवायला मी दाखवणार आहे. तुम्हाला जर ते आवडलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची लिंक तुम्हाला नक्की देईल. आणि एकदम अप्रतिम आहे ते. चला मग आता पटपट मी काय काय कामं करायला लागतात ते पहिले तुम्हाला सर्वात दाखवते. सर्वात आधी मला हे भांडे रॅकमध्ये लावायचे आहेत. गॅस ओटा माझा बघू शकता तसंच आहे. सर्व भांडे घासून मी गॅस ओटा मला क्लीन करायचा आहे, बघू शकता तुम्ही. पाणी हे कधी बी थोडं थोडं करून प्या आणि बसून प्या. उभ्यानं कधी पाणी पिऊ नका. आता तर आपल्याला काही वाटत नाही, पण जसं जसं आपलं वय होते तसं तसं आपल्याला त्याचा खूप त्रास होते. म्हणून कधी बी पाणी म्हणा की काय म्हणा, शांततेने प्या. आपल्या स्वतःचे कामं अगोदर करा, नंतर सगळं करा. आयुष्य आहे तर सर्वच काही आहे, नाही तर या जगात काहीच नाही. चला मग हळूहळू एकदम पाणी प्या. नाश्ता गिश्ता म्हणजे काही जर करायचं असेल ना, इथं बसून करतो मस्त. चला मग वेळ नाही दवडता आपण पटकन कामाला चला.
इथं आता माझं पाणी पिऊन झालेलं आहे. सर्वात पहिले मस्त मी झाडून घेतलेलं आहे आणि आता मी लादी पुसून घेणार आहे. मी खिडकीवरून लादी पुसते तेव्हा मी खिडकी असं हात घेतच असते आणि 8 दिवसातून मी लादी पूर्ण हातानं पुसून घेते. 8 दिवसातून एकदा मी लादी पूर्ण हातानं पुसून घेते, नाहीतर मी मॉपने पुसत असते. हाताने जेव्हा आपण लादी पुसतो तर खूप छान निघते. मला लादी हातानं पुसायला खूप आवडते, म्हणजे एकदम चकाचक दिसते. मॉपने पण छान दिसते, पण ठीक आहे, पण मला हातानं पुसायला आवडते खूप. आणि हे याचे सर्व मी असं पुसून घेते, बघू शकता तुम्ही. क्लीन होते. 8 दिवसातून तुम्ही अशी क्लिनिंग नक्कीच करत जा. डेली जर तुमच्याच्यानं होत नसेल तर डेली केलं तर खूपच छान आहे, तर नाहीतर तुम्ही 8 दिवसातून एक वेळ पण अशी लादी पुसली ना तर घरात एकदम तुम्हाला प्रसन्न वाटल्यासारखं वाटते. बघू शकता लादी पुसून झालेली आहे. आता मी गॅसवरलं जे सामान आहे ते सर्व मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि आम्ही गरम करून पाणी पित असतो. पावसाळा लागला ना तेव्हापासून, म्हणजे पावसाळाच नाही, आम्ही इकडे आलो तेव्हापासून, या घरामध्ये आलो तेव्हापासून आम्ही गरम पाणी पित असतो. आणि गौरांशला अशी एक बॉटल भरून ठेवत असतो आणि गौरांशला याच्यामधून मी पाणी देत असते. मी पण पिते, अहो पण पितात.
चला, मी सर्वात पहिले मी मी सर्व भांड्यातले सर्व डाळ हे ते भरून ठेवलेलं आहे. आणि गॅसवर सर्वात पहिले तर मी गॅस क्लीन करते. गॅस क्लीन केला ना तर मला खूप भारी वाटते, नाही तर मला करमतच नाही. सगळ्यात पहिले मी गॅस वटा नाही, फक्त गॅस क्लीन करते. त्याच्यानंतर मग मस्त भांडे घासून घेते. हा बुधवारचा ब्लॉग आहे. 2 दिवस झाले अपलोड करायला टाईमच भेटला नाही. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ब्लॉग तुम्हाला यूजफुल ठरेल अशीच मी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला काही गलती वाटली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता, असं मस्त छानपैकी मी घासून घेतलेलं आहे गॅस. आणि छानपैकी मस्त लादी पण हे मी डेलीच घासत असते, तरी पण मी आठवड्यातून एकदा असं पूर्ण म्हणजे क्लीन करत असते. आता दिवाळी आली, सण तिवार आले ना, आता सर्व किचन आता मी एक दिवस क्लीन करणारच आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे. आता माझा गॅस क्लीन झालेला आहे. सर्व भांडे मी बघू शकता घासून घेणार. बेसिंगमधून सर्व भांडे मी वर काढलेले आहे आणि बेसिंग छानपैकी घासून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये असे भांडे घासून टाकणार आहे. साध्या पद्धतीने एक ब्लॉग तुम्हाला माझं रुटीन दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असे जर तुम्ही भांडे घासणार ना, भांडे घासायला तुम्हाला टाईम लागणारच नाही. आणि भांडे घासताना कधी पण आपल्या भांडेमध्ये खरकटे असले, कसे पण त्याला अन्न लागलेले धुवून घ्या, नंतरच भांडे घासा. खूप उत्साही वाटते भांडे घासायला. आणि मस्त असा गॅस ओटा मस्त मी पुसून घेणार आहे छानपैकी मस्त कात्याच्या साहाय्याने घेणार आहे. मी 2 काते वापरलेले आहे, एक सॉफ्ट वापरला आणि एक कात्या. आणि असे नळ हे ते बेसिंग सर्व मी हे डेलीच करत असते, पण आठवड्याचं पण मी एक वेळ सांगेन मी कसं करत असते ते.
आणि बेसिंग, सर्वांच्या बेसिंगमध्ये अशी जाळी तुम्ही वापरा. हे जाळी जर तुम्ही वापरणार ना तर गॅरंटेच तुमची बेसिंग ब्लॉक होणार नाही. बघू शकता छानपैकी इथं माझं गॅसवटा पण क्लीन झालेला आहे. आणि असं मस्त एक कॉटनच्या कपड्यानं मस्त नाही टॉवेल असेल तुमच्याकडे छोटासा तर त्यानं असं क्लीन करून घ्या. असं क्लीन का करून घ्या तुम्ही बोलसान की वॉश पण केला परत क्लीन पण, असं केल्याने आपल्या गॅस वट्यावर की गॅसवर डाग राहत नाही म्हणून ओलं असते तोपर्यंत असं क्लीन करून घ्या. बघू शकता हॉल पण किती क्लीन झालेला आहे, चकाचक झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान झालेला आहे. किचन पण दाखवते तुम्हाला. बघू शकता किचन पण क्लीन झालेली आहे माझी. बघू शकता किचन किती क्लीन झालं. आता असं केल्यानंतर माझं मन प्रसन्न होते. मला क्लीन खूप करायला आवडते. बघू शकता आता सर्व आदरले कपडे मी काढून सर्व याच्या घड्या करून घेणार आहे. आणि दुसरे कपडे मस्त सर्व वाईट, म्हणजे बुधवार गुरुवारी आपली 15 ऑगस्ट आहे, तर 15 ऑगस्टची मला तयारी करायला लागते. म्हणजे वाईट जे कपडे आहेत गौरांचे, गौरांच्या पप्पाचे, माझे, ते मला वॉश करून प्रेसला द्यायचे आहेत. सर्व कपड्याचे इथं मी घड्या करून झालेल्या आहेत. बघू शकता कपाटामध्ये लावणार आहे मी. या ड्रॉवरमध्ये मी अंडरवेअर, गौरांच्या पप्पाच्या बन्यान हे ते सर्व याच्यामध्ये ठेवत असते. रुमाल, सॉक्स, म्हणजे सर्व एका ठिकाणी दिसलं पाहिजे म्हणून. तुम्ही पण असं ठेवलं ना तर सर्व तुम्हाला हाताला लागणार झटपट. आणि इथं खालच्या कप्प्यामध्ये माझे कपडे आहेत, मधातल्या कपड्यामध्ये गौरांचे कपडे आहेत, वरच्या कप्प्यामध्ये गौरांच्या पप्पाचे कपडे आहेत. तुम्ही बोलणार की दोन दोन कपाट आहेत, एकाच कप्प्यामध्ये का ठेवलं? त्या कप्प्यामध्ये आम्ही तो दरवाजा थोडासा ओपन बंद व्हायला थोडासा हे होते ना, म्हणजे लवकर ओपन बंद होत नाही म्हणून आम्ही सर्व एका कप्प्यामध्ये ठेवलं. आणि तिथे बेड आहे, बेडच्या ना हा काल मी ड्रेस घेतलेला आहे, बघू शकता. दोन घेतलेले, हा एक आहे ना हा एक आहे. हा मला एवढा काही आवडला नाही, पण तो आधीचा तुम्हाला दाखवला ना तो मला आवडलेला आहे. मला सर्कलमध्ये कपडे खूप आवडतात, मला कटचे कपडे जास्त करून आवडत नाही. तुम्हाला दोनपैकी कोणता आवडला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता माझे झालेलं आहे कपड्याच्या घड्या हे ते बघू शकता तुम्ही.
बेडरूम पण एकदम क्लीन झालेले आहे, बघू शकता. इथं पण एक कपाट आहे, त्या कपाटाला आम्ही पडदाच लावतो.
हा फोटो आहे ना आम्ही गौरांशच्या स्कूलमध्ये दिला होता, तर बघू शकता तो फोटो गौरांशने मला इथं लावायला सांगला.
तो डायरेक्ट भिंतीमधला आहे. आणि इथं गौरांच्या स्कूलमध्ये आम्हाला फोटो मागवला होता, तो मग रिटर्न दिला, तर तुम्ही इथं गौरांश बोला मम्मी इथं लाव, इथं लाव, तर मग मी तिथं तो लावलेला आहे.
अशी झाली माझी क्लिनिंग. आता माझे उद्याचे कपडे धुवायचे आहेत, व्हाईट कलरचे यायचे गौरांचे, माझे तो धुतलेले आहेत.
बघू शकता इथं माझं सर्व काम झालेलं आहे. तर आता जायचं आहे मला गौरांशला घ्यायला.
तर ते आता मी गौरांशला घेऊन आल्यावर तेवढं धुवून घेईन.
गौरांचा टाईम झालेला आहे आता.
संध्याकाळपर्यंत वाहिले पाहिजे ते, सुकल्यानंतर ते मला प्रेसला पण द्यायचं आहे.
बघू शकता आता गौरांश स्कूलमधून घ्यायला आलेली आहे मी. छोटासा मस्त व्हिडिओ काढलेला आहे.
गौरांशला घेऊन मी सध्याच आलेली आहे, बघू शकता गौरांश कपडे काढत आहे.
गौरांश आलेला आहे घरी, बघू शकता.
हाय कर,
हाय हाय,
कसा गेला आजचा दिवस?
छान छान.
छान छान.
आणि गौरांशला मी जेव्हा व्हिडिओ बनवते ना,
काय केलं स्कूलमध्ये?
ॲक्टिव्हिटी
गौरांशला खूप म्हणजे खूप त्याला स्वतःलाच बोलायला खूप आवडते.
ॲक्टिव्हिटी कशाची बाबा?
ही बटरफ्लाय ती
हा, बटरफ्लायची ॲक्टिव्हिटी केली. ओके चला, ओके चला, आता मी गौरांशला काहीतरी खायला भरवते आणि नंतर तुमच्या संगती
हे गोल गोल पण होत्या.
गौरांश स्कूलमधून आल्यानंतर मी त्याला दिलं दूध प्यायला.
बोलते. मग ठेवलं मी दूध तापत.
बघू शकता दूध प्यायला दिलं आणि थोडंसं जेवण भरवलं.
गौरांशला स्कूलमधून आल्यानंतर दूध प्यायचं होतं म्हणून दूध तापवत आहे.
त्याच्यानंतर मग काल आलं माझं एक पार्सल, तर मी याच्यात फ्रीजचे कंटेनर मागवलेले आहे, डबे आहेत हे. आणि मी हे आधीच ओपन केले होतं, बघू शकता. असे हे 6 डबे आहेत आणि याची क्वालिटी एकदम भारी आहे, एकदम मस्त आहे. बघू शकता याच्यात एक अशी जाळी पण आहे, खूप छान आहे, खूपच छान आहे. तुम्हाला जर पाहिजे असतील तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी याची लिंक तुम्हाला देणार आहे. याच्यात आपण भाज्या मस्त छानपैकी आपल्या 8 दिवस एकदम छान भाज्या राहतात. असंच मी पण म्हणजे बघूनच घेतलेले आहे, फर्स्ट टाईमच घेतलेले आहेत मी, तर बघू कसे आहेत तर. पण क्वालिटी खूप म्हणजे खूप छान आहे, क्वालिटी एकदम भारी आहे आणि यातली जाळी पण खूप छान आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तर मी तुम्हाला याची लिंक देणार आहे. एकदम भारी आहे हे, 6 डबे आहेत हे.
खूप छान आहे. चला मग मी पटकन वॉश करून घेते. तुम्ही बघू शकता, छानपैकी धुवून घेतलेले आहे. आता 2-3 मिनटं मस्त याचं पाणी झारू देते मी आणि मस्त पुसून घेऊन भाज्या भरताना मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी डबे वॉश करून छानपैकी पुसून त्याच्यामध्ये असं ठेवलेलं आहे. जेवढं माझ्याकडे भाज्या होत्या तेवढं मी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये बघू शकता, कोथिंबीर ठेवलेली आहे, याच्यामध्ये मिरची ठेवलेली आहे. मिरची नाकणं न काढता ठेवलेली आहे. का? नाकणं काढल्यानंतर ते रेड लवकर होते म्हणून याच्यामध्ये सिमला मिरची ठेवलेली आहे, बघू शकता. आणि पटकन आपल्याला दिसते की कोणत्या याच्यात कोणती भाजी आहे. मला तर खूप आवडले. तुम्हाला आवडले का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. फ्रीजले दिला नवा लुक. चला मग आपण आपलं फ्रीज कसं दिसते बघू. चला मी तुम्हाला दाखवते आता फ्रीजचा लुक कसा आला आणि फ्रीज एकदम हसायला लागलेला. बघू शकता, फ्रीज किती छान दिसायला लागला. मला तर खूप म्हणजे त्या फ्रीजचं लुक पाहून मला खूप आनंद झाला. खूप म्हणजे खूप खूप दिवसाची माझी इच्छा होती, ते पूर्ण झालेली आहे. असाच मग मी एक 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 घेणार आहे आणि ते तुमच्या संगती शेअर करणार आहे. कसं वाटते फ्रीजचं लुक मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथं बघू शकता, माझे कपडे पण धुवून झालेले आहे. गौरांग झोपलेला आहे. आता मी त्याला उठवणार आहे. त्याला 6ला जावं लागते ट्युशनला. आता मी त्याला उठवणार आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझं चॅनल नवीन आहे म्हणून तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हे पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज मला होप आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरेल हेच ईश्वरचरणी मी अपेक्षा करणार. चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन एनर्जीच्या संगती. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि छान छान व्हिडिओ माझे बघत राहा. चला तर बाय बाय.